मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काल विविध विभागांच्या आगामी 100 दिवसांच्या कामांचा आढावा घेतला आणि संबंधितांना महत्त्वाच्या सूचना केल्या. शक्तीपीठ महामार्गाच्या कामाचं नियोजन सर्वांना विश्वासात घेऊन तत्परतेनं हे काम सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी बांधकाम विभागाला दिलेत. समृद्धी महामार्गाचं 76 किलोमीटरच्या शेवटच्या टप्प्याचं काम पूर्ण करून फेब्रुवारीपर्यंत हा महामार्ग खुला करावा असं त्यांनी सांगितलं. पर्यटन विभागाच्या कामांचा आढावाही त्यांनी घेतला. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी राज्यात विशेष पर्यटन पोलीस नेमले जातील असा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. पर्यटन धोरण 2024 अंतर्गत सर्व प्रलंबित कामांना गती देण्याचे निर्देश त्यांनी दिलेत. महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत पुणे, अमरावती, नागपूर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात उत्कृष्टता केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागाचाही त्यांनी आढावा घेतला. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संवैधानिक मूल्य शिकवण्यावर भर द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.